नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
कांदिवली येथे धनगर समाज स्नेहसंमेलन व वधूवर परिचय मेळावा जल्लोषात संपन्न. उत्तर मुंबई जिल्हा प्रतिनिधी भारत कविते. रविवार दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत कांदिवली पश्चिम येथील वांझा ज्ञाती युवक मंडळ सभागृह, इराणीवाडी रोड नंबर 1, धनामल शाळेसमोर धनगर समाज विकास मंडळ मुंबई यांच्या वतीने धनगर समाजाचे स्नेहसंमेलन व वधूवर परिचय मेळावा मोठ्या जल्लोषात पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून दीप प्रज्वलित करण्यात आले. व्यासपीठावर उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या हस्ते स्मरणिका प्रकाशन सोहळा पार पडला. वधूवर परिचय मेळाव्यासाठी ऑनलाईन व प्रत्यक्ष भेटून नोंदणी करण्यात आलेल्या वधूवर परिचय मेळावा पार पडला. महाराष्ट्रातील धनगर समाजातील वधूवर परिचय मेळाव्यास प्रचंड प्रमाणात प्रतिसाद मिळाला. भाजपाचे उत्तर मुंबईचे खासदार गोपाळ शेट्टी, आमदार योगेश सागर, माजी नगरसेवक बाळा तावडे, नगरसेविका संध्या दोशी, कार्याध्यक्ष शिक्षक सेना महाराष्ट्र राज्य शिवाजी शेंडगे, उच्च न्यायालय वकील वैभव गरगडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी खासदार गोपाळ शेट्टी यांनी समाज बांधवांना आश्वासन दिले की धनगर समाजाला समाज मंदिर देण्यासाठी कितीही अडचणी आल्या तरी ते देण्यास मी कटिबद्ध आहे. मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी केलेल्या प्रयत्नांना लवकरच यश येईल व धनगर समाजाला समाज मंदिर मिळेल. तर आमदार योगेश सागर यांनी सांगितले की धनगर समाजातील 90%च्या पुढे मार्क्स मिळवणाऱ्या मुलामुलींच्या शिक्षणाची सर्व जबाबदारी मी घेतो. मुलामुलींना खूप शिकवा, म्हणजे त्यांना पुढे कष्टाची कामे करावी लागणार नाहीत. मोबाईलपासून मुलामुलींना लांब ठेवा.
साठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.